सुषमा अंधारे यांच्या टीकेला मंत्री आदिती तटकरे यांनी दिलं प्रत्युत्तर सुषमा अंधारे यांनी चार तारखेला गुलाल खेळायला आमच्यासोबत यावं त्यांना फक्त तटकरेंची घराणीशाही दिसली ज्या पक्षाच्या त्या पदाधिकारी आहेत तिथली त्यांना घराणीशाही दिसली नाही सोयीस्कर घर घराणीशाहीवरती बोलणाऱ्यांवरती मी फार काही लक्ष देत नाही विकासाच्या मुद्द्यावरती आम्ही निवडणुकीला सामोरं जातोय ते आल्या बाहेरच्या व्यक्ती म्हणून बोलल्या रायगडची जनता सुद्धा नाही कोण बाहेरचा आहे कोण रायगडवासी आहे आदिती तटकरेंची सुषमा अंधारेंच्यावरती टीका

आणि रायगडकरांचं काय म्हणून बदल गरजेचं आहे एक खासदार तीन सीट म्हणून नाही कारण आम्हाला खात्री आहे अनंतराव गीते काका यांच्यावर कुणी भ्रष्टाचाराचा आरोप करू शकत नाही गीते काकांबद्दल कुणी आरक्षण करू शकत नाही आम्हाला खात्री आहे की ज्या सर्व माझी पद्धतीने गीते काकांनी आतापर्यंत कारभार केला आहे आणि हो हे सुद्धा सांगितलं पाहिजे मागच्या वेळेला जिथे काका वेगळ्या गळत होते तिकडे जैन भाई वगैरे एका प्लॅटफॉर्मवर होते भास्कर दादा आमच्या अजून वेगळे होते आता सगळे लोक एकत्र आहेत भास्कर दादा असतील जिथे काका असतील भारी असतील सगळे एकत्र आहेत खात्री नसायचे दादा खात्री होर कोणकडेच आहे खात्री नसायचे मायचंद मायचंद खात्रीला सांगते कटकर साहेब तुम्हाला गुलाल लागला मी त्यांना खर तर मनापासून सांगेन की त्यांनी चार तारखेला गुलाल खेळायला आमच्यासोबत यावं आणि रायगडची तशी ही संस्कृती नसते वैयक्तिक टीका करण्याची त्या आल्या त्यांना फक्त तटकरींची घराणेशाही दिसली ज्या पक्षाच्या त्या पदाधिकारी आहेत तिथली घराणेशाही त्यांना दिसली नाही सोयीस्कर घराणेशाहींवर बोलणाऱ्यांवर मी फार काही तर टीका करू इच्छित नाही कारण आम्ही ही निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर लढवत हो। आहोत त्याचबरोबर आम्ही रायगडमध्ये आम्हाला या बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघाला पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं जे विकसित भारतचं स्वप्न आहे ते आम्ही बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा बघत आहोत त्याच्यामुळे कुठं ना कुठंतरी आम्ही एका बाजूला सर्व धर्म समभाव हा आमचा विचार जोपासून रायगडचा विकास करायचा आहे या मतदारसंघाचा विकास करायचा आहे आतापर्यंत महायुतीच्या माध्यमातून झालेली जी विकास काम आहेत या सर्व मुद्द्यांवर आम्ही निवडणुकीला सामोरं जात आहोत त्याच्यामुळे जा त्या आल्या त्या एक बाहेरच्या व्यक्ती म्हणून आल्या एक दिवस येऊन भाषण करून गेल्या रायगडची जनता सुज्ञ आहे कोण बाहेरचा आहे कोण रायगडवासी आहे ह्या सगळ्या गोष्टींचं जे काही रायगडवासी म्हणून किंवा सुज्ञ मतदार म्हणून जे काही त्यांना उत्तर आहे ते मतदानाच्या माध्यमातून दिसेल